हे काही आता आपण चाललोय ग्रँड रोडला सेकंड हँड ग्राफिक ग्राफिक कार्ड आणायला. तर ट्रेन आलेली आहे बदलापूरला. आता या ट्रेनमध्ये आपण बसून दादरला जाऊन दादरपासून ग्रँड रोडला तिकडे जाऊ. चला तर मग आपण भेटूया डायरेक्ट ट्रेनमध्ये नंतर. काहीच पाऊस चालू झाला इकडे अंबरनाथ साईड, थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे. बदलापूरला पाऊस होता, अंबरनाथला पाऊस चालू झाला बघा. पाऊस चालू झाला, पाऊस चालू झाला. आपण आता पोहोचलोय अंबरनाथला. अंबरनाथला पाऊस पडतोय, बदलापूरला पाऊस नाही. अंबरनाथ जयशाल आणि पाऊस आलेला आहे. उल्हासनगर. गाईज आपण आता आले उल्हासनगरला. तर आपण चाललो चर्चगेटला. चर्चगेटला नाही चाललो, याच्या पुढचं स्टेशन. गाईज आता आपण चाललो ग्रॅम रोडला. बघू आपल्याला सेकंड हँड ग्राफिक कसा भेटतो तो. एक बघितलाय मी दुकानात आहे, तर बघूया किती चांगले आहे आणि किती नाही. तर सगळं चेक बिक करू आणि मग घेऊन निघू. गाईज मला शॉप भेटलेलं आहे फायनली. आणि ह्यो आपण ग्राफिक कार्ड घेतो, आता चेक बिक करून घेऊ. आणि यो यांच्या शॉपवर आलो आपण, ए वन के तुझा. तुम्हाला सेकंड हँड गोष्टी पाहिजे असेल तर घ्या. ओएलएक्सवरती यांचा आहे, यांचा ओ ओएलएक्सची पण लिंक देतो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. Grand road आता चेक चेकिंग झाल्यावर बघू आणि तुम्हाला सांगतो मी नक्की कसा काय ते. चला तर मग आपण दोन एस एस डी घेतल्यात सेकंड हँड आणि एक ग्राफिक कार्ड घेतला सेकंड हँड, या दादाकडून घेतला आहे. आणि बघून घ्या, नंबर पण आहे Description मध्ये, तुम्हाला भेटून जाईल. काय पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. Grand road. काय आता आपण ग्राफिक कार्ड आणि S S D B S D घेऊन चाललो आहे पटकन घरी. तर इथून स्टेशनला जाईल नाही, ग्रँड रोड करून निघलो आहे मी आता. तर डायरेक्ट आपण भेटूया स्टेशन आणि तिथून डायरेक्ट घरी. म्हणजे काय काय होतं तुम्हाला सगळं दाखवतो. चला तर मग गाईज हे बघा iPhone सेकंड हँड, त्याला पाहिजे ठिकाणी नंबर देतो, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. चला बाई बघा सगळा सामान इथून जातो. त्या स्टेशनला आलो, इथून direct Dadar स्टेशनला आपण उतरू.
Leaving at six hours thirty-six minutes. This train will not halt between Mumbai Central to Dadar, Dadar to Bandra, Bandra to Andheri, Andheri to Borivali.
दादरवरून direct Badlapur Grand road.
चर्चगेटला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
Guys train पण आली आहे, या ट्रेनमध्ये आपण जाऊ डायरेक्ट दादर.
चर्चगेट के लिए धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
चला तर मग आपण डायरेक्ट भेटूया ट्रेनमधून दादरला. गाईज आपण दादरला पोहोचलेलो आहे मस्त. तर दादरवरून जाऊ आपण डायरेक्ट बदलापूर. गर्दी बघ, गर्दी बघ, गर्दी बघ, गर्दी बघ, गर्दी बघ, वाल्याची गर्दी.
गाईज, हे बघा, ह्यो आपण आणला सेकंड हँड. तर ह्यो आपण लावू पी सीला बरोबर. आणि अजून एक गोष्ट आणली, ही एक आणली सेकंड. आणि इथंच ब्लॉग एंड करतो. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.